लहानपणी कशी होती?
बडबडी होती, पण अशी सगळीकडे काय वगैरे असं करण्याची.
आपल्या दोघांनाच माहिती आहे जे काय आहे.
बरं झालं हे तूच बोललास.
आता अत्यंत सासू माझी ढासू आणि अत्यंत प्रेमळ ही आहे, ही स्वतः आहे, प्रेमळ आहे, गरीब गाय आहे. पण लेक ही अशी होईल असं अपेक्षित होतं, म्हणजे लहानपणी अशी म्हणजे जगात दरारा स्वतःचा किंवा नव्हती.
नाही नाही, अशी नव्हती.
लहानपणी कशी होती?
बडबडी होती, पण अशी सगळीकडे काय वगैरे असं करण्याची. कसं आहे म्हणजे लहानपणी ती जरा अशी बडबडी होती, पण काय हा हा स्वभाव तिचा नव्हता. पण आता काय झाली तशी, होऊ दे ना.
झाली.
हां.
आपल्या दोघांनाच माहिती आहे जे काय आहे.
बरं झालं हे तूच बोललास.
पण क्षिती अशी सगळ्यांना ओरडणारी वगैरे असली तरी तुझ्याकडनं घेतलेला एक गुण आहे, ती अत्यंत प्रेमळ आहे.
हा.
आहे की नाही रे?
ए हो म्हणा, हो म्हणा, हा हा म्हणा.
अत्यंत प्रेमळ, मृदुभाषी अशी आहे ती. खरं खरं म्हणजे ते आहे.
नाही, खरंच ती खूप प्रेमळ आहे, खूप समजूतदार आहे. लहानपणापासून हा प्रकार तिच्यात होताच. म्हणजे मला कधीही तिची कधी काळजी वाटली नाही किंवा तिच्याविषयी मला असं अरे बापरे आता हिचं पुढे काय असं मला कधीच वाटलं नाही, कारण ती तेवढीच खमकी आहे. म्हणजे कोणाशी किती कसं काय वागायचं हे तिला जास्त माहिती आहे. म्हणजे मला सुद्धा कधी कधी काही गोष्टी तिच्याकडनं शिकाव्या लागल्या. म्हणजे मी आई असून सुद्धा कुणाशी किती थांब दे ना, गप ना असं वगैरे सुद्धा ती मला सांगते का कशाला तू कशाला गेलीस, हे सुद्धा मी ऐकले. <chuckles> असं म्हणजे ती तिच्याकडचे तो एक गुण तो जो काही आहे तो खूप चांगला आहे.
पण 12 वर्षापूर्वी एक माणूस तुमच्या आयुष्यात आला आणि ज्यामुळे ती नाव किनाऱ्याला लागली.
हो बाई, ए नाही हा, असं मी अजिबात म्हणणार नाही हा. अरे वा,
आज लेकीच्या बाजूने आहे, रात्री बसू तेव्हा बोलू.
हा नाही नाही, आमचा हेमंत सुद्धा खूप चांगलं पोर आहे. म्हणजे काय की तो तिला इतकं समजून घेतो की ती जर चिडली तर पहिलं हो कळलं वगैरे अशा पद्धतीनं जे बोललं जातं आणि ज्यामुळे ती सगळं विसरून पुन्हा पहिल्यापासून कामाला सुरुवात करते, ते सगळं क्रेडिट ह्याचं आहे. म्हणजे तिला खूप चांगला समजून घेणारा, इतका चांगला नवरा मिळणं खूप भाग्यात असावं लागतं. हा खरंच चांगला नवरा.
बाकी कुठलीही क्लिप नाही दिली तरी ही क्लिप प्लीज, ही लागेल आयुष्यभर.
आणि आहे आहे खूप चांगलं पोर आहे हा हे. म्हणजे मी माझा जावई असून नाही, म्हणजे अगदी खरोखरी हा जरी माझा जावई झाला नसता तरी सुद्धा मी हेच बोलले असते.
आणि आता काय वाटतंय, क्षिती जोग निर्माती, चौथा सिनेमा fussclass dabhade.
हो ना, मला खूपच अभिमान वाटतोय की मी म्हणजे माझी मुलगी ह्या पद्धतीत इतक्या वरच्या लेवलला जाईल की म्हणजे ती प्रोड्युसर होईल, ती डिरेक्टर होते, ती प्रोड्युसर होते, ती इतक्या मोठ्या प्रमाणात तिच्या, म्हणजे मी आता काय सांगू, मला बोलता सुद्धा येत नाहीये खऱ्या अर्थी, की मला माहिती नव्हतं ती एवढी प्रोड्युसर वगैरे आम्ही होऊ असं मला कधी वाटलं नव्हतं.
वा,
हा डिरेक्टर होणार ह्याची तिला पहिल्यापासून हे होती, कारण ती लहान असल्यापासून कुठलं काय कसं केलं पाहिजे होतं, हे असं का केलं तसं का केलं सुद्धा प्रश्न विचारायची. म्हणजे तिच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत या पद्धतीतल्या. म्हणजे असं होतं की एकदा एका नाटकात एका म्हणजे तेव्हा ती अगदी तिसरी चौथीतली मुलगी होती आणि ती त्या रिहर्सलला आली होती आणि त्या नाटकाची रिहर्सल जेव्हा चालली होती तेव्हा हिरोनी हिरोईनला असं उचलून घेतलं होतं आणि बेडवर ठेवलं होतं. तर त्याच्यावरती तिने हे काढलं होतं, मग तिने अजून चपला का नाही काढल्या? म्हणजे तिच्या चपला घालून ती बेडवर गेली हे तिसरीतली मुलगी सांगते, म्हणजे तिचं किती लक्ष आहे आणि कुठे कसं डिटेलिंग आहे हे मी तेव्हापासून अनुभवते.
डिटेलिंग, डिटेलिंग एकदम.
आणि ते अशा कित्येक गोष्टी आहेत की तिला जर कुठे रिहर्सलला नेलं, कुठल्या पिक्चर तिने बघितलं, हे असं का झालं, मग असं का नाही केलं यांनी, हे ती सांगायची. त्यामुळे तो हे तिच्यात आहे.
नाही नाही, आहे ना.
पण आता प्रोड्युसरच झाली आहे त्यामुळे मी काही बोलू शकत नाही ना बाई, मला पुढे तिच्याकडनं काम मिळेल की नाही. मी पण एक कलाकारच आहे ना, त्यामुळे मी जरा तेवढं सांभाळलं पाहिजे की बापरे, म्हणजे मी प्रोड्युसरबद्दल असं बोलणं, डिरेक्टरबद्दल असं बोलणं, मग मला काम मिळेल की नाही याची मला भीती आहे ना, म्हणून मी डिरेक्टरला पण चांगलं म्हटलं.
ते अमेयाचं काय वाक्य होतं? स्टोरी टाकली होतीस इंस्टाग्रामला,
इज्जत काढीन पण जेवायला वाढीन.
इज्जत काढीन पण जेवायला वाढीन, हे ब्रीद वाक्य.
हो, पण आहे आहे, पण ते तिच्यात आहेच.
वा,
आहे, आम्हाला माहिती.
म्हणून म्हटलं ना, आहे आहे.
या आहेत रिअल आया.